नमस्कार, Poonam daily vlogsवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मोकळ्या वेळेत खाण्यासाठी भडंग. अतिशय सोप्या पद्धतीने केलेले आहे. मुलं पण आवडीने खातात किंवा रिसेसला वगैरे न्यायचं असेल तर अशा प्रकारे भडंग नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. कमी साहित्यात कमी वेळात केलेले आहे. इथे बघा मी चिरमुऱ्याचे अर्धा किलोचे एक पॅकेट घेतलेलं आहे. एक तासभर उन्हामध्ये वाळवून घेतलं आहे. जिरा पावडर घेतली, धन्याची पूड घेतली, लाल मिरची पावडर घेतली आणि हळद घेतलेली आहे. इथे पिट्टी साखर घेतली, कढीपत्ता घेतलेला आहे, लसणाचे 2 गड्डे घेतलेले आहेत सोलून. चांगला देशी लसूण आहे, वास त्याचा भारी येतो. शेंगदाणे घेतलेत बघा एक वाटी, डाळ घेतलीत एक वाटी. बघा एवढं मी सामान घेतलेलं आहे. खूप छान लागते. अशा प्रकारे भडंग नक्की करून बघा. इथे बघा मी एक पाटी घेतली, त्याच्यात ते चिरमुरे आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती मी अगोदर उन्हात ठेवले होते, त्यामुळे एक 2 ते 3 मिनटं गरम केले तरी चालतील. गॅस आपला बारीक ठेवायचा नाही तर करपून जातील सगळे. असं मिक्स करून मग एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. म्हणजे एक 5 मिनटं बारीक गॅसवर गरम करून घ्यायचे आहेत. मग चांगले भाजलेले आहेत. आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी बघा मी एका कढईमध्ये तेल घेणार आहे. तेल जरा जास्तच घ्यायचं, कारण की सगळे आपल्याला जे मसाले घेतलेले आहेत ते भाजायचे आहेत. थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. चांगले भाजून घ्यायचे शेंगदाणे, नाहीतर खाताना कचकच असे लागतात. हे बघा असे मी भाजून घेतलेले आहेत. काढून आपण ज्यात चिरमुरे बाजूला ठेवले त्याच्यात जे भाजलेले एक एक भाजून बाजूला काढायचं. आता याच्यात मी हे बघा डाळ टाकणार आहे. डाळ पण चांगलं भाजून घ्यायचं. हे पण काढून घ्यायचं भाजल्यानंतर बाजूला. आता यामध्ये कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता पण चांगला भाजायचा, म्हणजे खाताना असा कुरकुरीत लागतो. हे सगळं भाजलेलं आपण त्या चिरमुऱ्यामध्येच काढणार आहोत. मी लसूण बघा असा अर्ध कच्चा चेचून घेतलेला आहे, जास्त पण बारीक नाही केला, थोडासा मोठा मोठाच ठेवला आहे. बस थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घेतला. आणि याच राहिलेल्या तेलात आपल्याला आता मसाले टाकायचे आहेत.
2 मिनटं असं मिक्स करून घ्यायचं, जास्त नाही नाहीतर करपून जातील मसाले. आणि या चिरमुऱ्यावरती असं काढून घ्यायचं आहे फोडणी दिल्यागत. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. याच्यात आपण आता मीठ टाकणार आहोत बघा. आपल्याला पाहिजे तसं चवीनुसार मीठ टाकायचं. आणि मी पिट्टी साखर टाकलेली आहे. गोड तिखट अशी भडंग खूप छान लागते. आता हे काही झाऱ्याने हलवा येत नाही, हाताने अशी मिक्स करून घ्यायची भडंग. आपली भडंग तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.